नमस्कार मित्रमैत्रिणींनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ आता सोळा डिसेंबरचे गुपित म्हणजेच फोटो कुठून आलेत हे पार्थ आता सापडणार आहे. म्हणजेच पार्थ आता म्हणतोय की हे गुपित शोधल्याशिवाय मी राहणार नाही आणि मी शांतही बसणार नाही. तो बाहेर येतो. रम्या वसुंधरा बोलत असतात काव्याबद्दल आणि त्या फोटोबद्दल. दोघे बोलत असताना आता पार्थ ते ऐकतो आणि रम्याला म्हणतो की तुम्हीच टाकले होते ना ते फोटो पेनड्राईव्हमध्ये. ते आता खूप घाबरलेले आहेत पार्थला बघून. पार्थ रम्यासमोर येतो. रम्याला म्हणतो, मी काय विचारतोय बोला. त्या पार्थला म्हणतात, आम्ही कशाला काय करू. वसुंधरा बोलते पार्थला, तू आमच्यावर असा आरोप कस काय करू शकतो, तुझ्याकडे पुरावा आहे का? पार्थ बोलतो, खूप कारणे आहेत आणि पुरावेही आहेत. तर रम्या तर खूपच घाबरलेली आहे. रम्याला पार्थ बोलतो, ड्रीम गर्ल आता का दात खिळी बसलीये? रम्याला पार्थ बोलतो. वसुंधरा बोलते, ड्रीम गर्ल म्हणजे मला हा काय म्हणतोय काही कळलेच नाही. आता रम्याला पार्थ विचारतो, पण मला आता हे कळत नाहीये ह्या कमेंट कोण करतंय. आता वसुंधराने त्या फेक I डीवरनं ज्या कमेंट केलेल्या असतात त्या पार्थच्या लक्षात आलेल्या असतात, कारण की गर्ल हा पासवर्ड रम्याचा असतो तिच्या लॅपटॉपचा आणि तो पार्थला माहीत असतो. प्रो आणि त्या प्रोफाईलला ड्रीम गर्ल ही प्रोफाईल नेम नावाने असते. आणि पार्थ रम्याला बोलतो, तुझ्या लॅपटॉपमध्ये सिनेमन कॉफीचे जो वॉलपेपर आहे. आता लगेच वसुंधरा बोलते, हो ती कमेंट आम्हीच केली होती. पार्थ आता त्यांना बोलतो, तो आमच्या दोघा भावांचा प्रश्न आहे. काव्या आणि नंदिनीला तुम्ही खाली खेचत असतात, काही ना काही बोलण्याचा चान्स शोधत असतात, त्यांना त्रास देत असतात असं त्यांना बोलतो आणि म्हणतो, सोळा डिसेंबरचे तुम्ही दोघ दोघींनी केलेले असे सर्व कारस्थान, कारण की इतके सगळे झाले तरी तुम्ही काही बोलला नाही. पार्थ आता ठामपणे म्हणतो, आता मला समजून गेले की हे तुम्हीच केले. आता आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे की काव्या खूप खुश आहे. आता म्हणते, पार्थ देशमुख तयार राहा, काव्या टू पॉईंट ओ येते तुमची विकेट काढायला. आता नंदिनीला पार्थला कॉलवर बोलत असते की मला असे वाटते की तुम्ही पुढे जायला हवे, काहीही हरकत नाही. पार्थ बोलतो, या बाबतीत आपले विचार काही जुळू शकत नाही. आता इकडे जीवा नंदिनीला म्हणतो, किती चिडणार आहे अजून तुम्ही माझ्यावर, इतका राग आलाय माझा, तर काल माझ्यासाठी वरण भात का पाठवला? बोल बोल, उत्तर दे मला. तर बघूया काव्या जीवाला माफ करणार आहे की काय, हे तर आपल्याला पुढील भागात अजून बघायला मिळणारच आहे. अशा नवीन नवीन अपडेटसाठी मराठी मनोरंजन सिरियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.